हे आहेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत अनेक घडामोडी घडल्या. लाडक्या बहीण योजनेमुळे महायुतीने प्रचंड यश मिळवत दोनशे चौतीस जागा निवडून आणल्या, तर महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागेवर समाधान मानावे लागले. या निवडणुकीत अनेक दिग्गज नेते पराभूत झाले, पण चर्चेचा मुख्य विषय ठरला तो सर्वात श्रीमंत आमदारांची यादी. या यादीतील पहिल्या क्रमांकावर असलेल्या आमदारांची संपत्ती इतकी प्रचंड आहे की ती उर्वरित नऊ श्रीमंत आमदारांच्या संपत्तीच्या बेरजेपेक्षा जास्त आहे. चला तर महाराष्ट्रातील दोन हजार चोवीसच्या विधानसभेतील टॉप दहा सर्वात श्रीमंत आमदारांबद्दल जाणून घेऊया. दहाव्या क्रमांकावर येतात पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे. त्यांनी आपल्या निवडणूक शपथपत्रात आपली संपत्ती दोनशे आठ कोटी रुपये जाहीर केली आहे, तर त्यांच्यावर बेचाळीस कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. नवव्या क्रमांकावर येतात नायगाव नांदेडमधून भाजपचे आमदार राजेश पवार. त्यांनी आपली संपत्ती दोनशे बारा कोटी रुपये घोषित केली आहे, तर त्यांच्यावर चौतीस कोटीचे कर्ज देखील आहे. आठव्या क्रमांकावर येतात धाराशिवमधील परांडा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत. त्यांनी निवडणूक शपथपत्रात आपली संपत्ती दोनशे पस्तीस कोटी रुपये जाहीर केली आहे, तर त्यांच्यावर सतरा कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. सातव्या क्रमांकावर येतात नागपूरच्या हिंगणा मतदारसंघातून भाजपाचे आमदार समीर मेघे. त्यांनी आपली संपत्ती दोनशे एकसष्ट कोटी रुपये घोषित केली आहे, तर त्यांच्यावर पंच्याहत्तर कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. सहाव्या क्रमांकावर आहेत सांगलीचे पळूस केडगाव मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम. त्यांनी आपली संपत्ती दोनशे नव्याण्णव कोटी रुपयापेक्षा अधिक जाहीर केली आहे, म्हणजेच जवळपास तीनशे कोटी रुपये, तर त्यांच्यावर एकशे पंधरा कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. पाचव्या क्रमांकावर येतात मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून महाराष्ट्रातले समाजवादी पक्षाचे एकमेव आमदार अबू आझमी. त्यांनी आपली संपत्ती तीनशे नऊ कोटी रुपये जाहीर केली आहे, तर त्यांच्यावर सदोतीस कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. चौथ्या क्रमांकावर येतात ठाण्याच्या ओवळा माजीवाडा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक. त्यांची एकूण संपत्ती तीनशे तेहतीस कोटी रुपये जाहीर केली आहे, तर त्यांच्यावर जवळपास एकशे नव्याण्णव कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. तिसऱ्या क्रमांकावर येतात मुंबईतील मलाबार हिल मतदारसंघातून भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा. त्यांची एकूण संपत्ती चारशे सत्तेचाळीस कोटी रुपये जाहीर केली आहे, त्यांच्यावर तीनशे सहा कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. दुसऱ्या क्रमांकावर येतात रायगड जिल्ह्यातील पनवेल मतदारसंघातून भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर. त्यांची एकूण संपत्ती ही चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये आहे, तर त्यांच्यावर बेचाळीस कोटी रुपयाचे कर्ज देखील आहे. पहिला क्रमांक जाणून घेण्या अगोदर जर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पहिल्या क्रमांकावर येतात घाटकोपर पूर्व मतदारसंघातून भाजपचे आमदार पराग शाह. हे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदार ठरले आहेत. त्यांनी निवडणूक शपथपत्रात आपली संपत्ती तब्बल तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये जाहीर केली आहे, तर त्यांच्यावर फक्त सदोतीस लाख रुपयाचे कर्ज देखील आहे. जर आपण दहाव्या स्थानावरून दुसऱ्या स्थानापर्यंत सर्व श्रीमंत आमदारांच्या एकूण संपत्तीची बेरीज केली तर ती येते दोन हजार सातशे एकोणऐंशी कोटी रुपये. आता त्याची तुलना जर आपण पराग शहाच्या एकट्या संपत्तीने केली, म्हणजेच तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयाची तुलना केली, तर या उर्वरित नऊ श्रीमंत आमदाराच्या एकत्रित संपत्तीला मागे टाकते. तर मंडळी, हा Rapchikkk video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा.